अहंकार ही खूप वाईट गोष्ट आहे. अहंकारामुळे साम्राज्य लयाला गेली, अहंकारामुळे सत्ता हातातून निघून गेली, अहंकारामुळे घरं उद्ध्वस्त झाली, अहंकारामुळे व्यवसाय बुडाला, अहंकारामुळे मोठ्या पदाच्या नोकऱ्या गेल्या. अशी कितीतरी उदाहरणे आपल्याकडं सतत बघायला मिळतात. आणि त्याचं सगळं ताजं उदाहरण बघायचं असेल तर दिल्लीचे मुख्यमंत्री की जे राजकारण बदलायला समाजामध्ये आले होते, त्यांच्या केवळ अहंकारामुळे दिल्लीमध्ये आता त्यांचा पराभव झालेला आहे. आणि ते स्वतः सुद्धा ज्या मतदारसंघामधून उभे होते तिथे पराभूत झालेले आहेत. म्हणजे अहंकार किती वाईट गोष्ट आहे बघा. असाच अहंकार महाराष्ट्रातल्या काही नेत्यांना आहे आणि पराभव होऊन सुद्धा त्यांचा अहंकार काही केल्यानं कमी होत नाही. आणि असाच जर अहंकार त्यांचा चालू राहिला तर येत्या काही दिवसामध्ये, म्हणजे अगदी 2-4 महिन्याच्या कालावधीमध्ये उरली सुरली जी काही आपली पक्ष आहे, उरली सुरली जी सत्ता आहे, ही सगळी आता संपून जाणार आहे. आणि त्या नेत्याचं नाव आहे उध्दव बाळासाहेब ठाकरे. या विषयाला आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, खरं म्हणजे उध्दव बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये एक सहानुभूतीची लाट निर्माण झाली होती जेव्हा त्यांचा पक्ष eknathshinde यांनी फोडलेला होता, की एकनाथ शिंदेने अशा पद्धतीनं उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडायला नको अशी महाराष्ट्रातल्या 80, 83, 85% लोकांची भावना झालेली होती. कोविडच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीचं काम केलं होतं, जो आधार महाराष्ट्रातल्या जनतेला बसून दिला होता आणि एक कौटुंबिक नातं निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, त्यामुळेही महाराष्ट्र उद्धव ठाकरेंचं कौतुकच करत होता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि विधानसभेच्या निवडणुकामध्ये जेव्हा उद्धव ठाकरेंचा पराभव झाला, अतिशय दारुण असा पराभव झाला, तसा तो महाविकास आघाडीचाच पराभव झाला. आणि या महाविकास आघाडीच्या पराभवाचे जी काही कारणं असतील ती असतील, परंतु पुन्हा सावरण्यासाठी जे काही प्रयत्न करायला हवेत, पुन्हा उठण्यासाठी जे काही काम करायला हवं ते काम सध्या महाविकास आघाडीतले हे तिन्ही घटक पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट, महाविकास आघाडीचे nanapatole जे की काँग्रेसचे नेते आहेत ते, आणि उध्दव बाळासाहेब ठाकरे हे करताना दिसत नाहीत.
sharadpawar सध्या शांत आहेत, त्यांच्या डोक्यात काही वेगळं चाललेलं आहे आणि ते काय वेगळं चाललेलं असावं असा प्रश्न जेव्हा जेव्हा राजकीय गोटामध्ये चर्चेला येतो किंवा वरिष्ठ पातळीवरचे राजकीय विश्लेषक या विषयाला धरून चर्चा करतात तेव्हा एक गोष्ट समोर येते की sharadpawar आता पक्षाच्या पुनर्उभारणीपेक्षा पक्षाच्या विलिनीकरणावर विचार करत आहेत का, अशा प्रकारची चर्चा आता समोर येते आहे. एकतर सरळ सरळ उरलेला राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट हा काँग्रेसमध्ये विलीन करण्याचा विचार त्यांचा बळावत चालला आहे, अशा पद्धतीची माहिती आता समोर येते. तर इकडे राष्ट्रवादी काँग्रेस सॉरी उध्दव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, यांची जी शिवसेना यांच्याकडे जे खासदार आहेत हे खासदार टिकतील का? हे खासदार किंवा हे जे काही आमदार मंडळी आता त्यांच्याकडे निवडून आलेली बोटावर मोजण्या इतके आहेत, हे आमदार तरी भविष्यामध्ये यांच्या पक्षाकडे राहतील का? किंवा यांचा पक्ष म्हणून आज जो काही त्यांची ताकद आहे ही ताकद शिल्लक राहील का? अशा पद्धतीची चर्चा आता सुरू झालेली आहे आणि त्याला कारणीभूत आहेत खुद्द उध्दव बाळासाहेब ठाकरे. कारण उध्दव बाळासाहेब ठाकरे या पराभवातून अजूनही काही शिकल्याचं दिसत नाही. त्यांची तेच भाषा आहे की गाडून टाकेन, हिंमत आहे का, कोणाची हिंमत आहे, आम्ही वाघ आहोत, वाघाला हात लावायचा नाही. ही जी भाषा आहे या भाषेपेक्षा सुद्धा संघटन आणि ते शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून जे संघटन करणं आवश्यक असतं, ही संघटन राजकारणामध्ये फार महत्त्वाचं असतं आणि अशा पद्धतीचं संघटन उद्धव ठाकरे करताना दिसत नाहीत. उद्या जेव्हा मुंबई महापालिकेच्या निवडणूक आहेत आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जर विजय मिळवायचा असेल, यश मिळवायचं असेल तर मुंबईमध्ये आपण मुंबईतल्या घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, मुंबईकरांचे प्रश्न समजून घेतले पाहिजे, विनम्रपणाने त्या प्रश्नांचा स्वीकार केला पाहिजे आणि त्यावर उपाययोजना करण्याची तयारी करून लोकांना विश्वास देऊन पूर्णपणे या निवडणुका लढवण्याचं ठरवलं पाहिजे. परंतु उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या आजूबाजूचे जे काही दोन चार लोक आहेत मग ती सगळे सध्या काय काय करतायत नेमकं, sanjay raut साहेब नेमकं काय करतायत, उद्धव ठाकरे स्वतः नेमकं काय करतायत, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला तर शिवसेना उबाठा गट जो आहे या उबाठा गटाचं अस्तित्वच पूर्णपणे आता लयाला जातं की काय, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या निर्माण झालेली आहे. त्यांचे खासदार निघून जाणार होते, खासदार हे एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये विलीन होणार होते अशी बातमी गेल्या आठवड्यामध्ये होती. त्यावर उपाय म्हणून आज त्यांनी दिल्लीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि 8 एक खासदार त्या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिले, आणखी 3 खासदार त्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित नव्हतेच. आणि मग सांगण्यात आलं की आमचा पक्ष फार अभेद आहे. तर इकडे यांनी गर्जना केली उद्धव ठाकरेंनी की हिंमत असेल तर माझा पक्ष फोडून दाखवा. खरं म्हणजे आपला पक्ष आता उरलेलाच नाही आणि उरलेले खासदार घेऊन जाण्यासाठी, उरलेले आमदार घेऊन जाण्यासाठी एकनाथ शिंदेना आपली फार मोठी हिंमत आता दाखवावी लागणार नाही. कारण ज्या घरामध्ये, ज्या आपल्या छत्रछायेखाली हे खासदार आणि आमदार आहेत त्यांनाच असुरक्षित वाटतं आहे, त्यांनाच आता आपलं राजकीय भविष्य भविष्यामध्ये काय असेल अशा प्रकारची चिंता सध्या सतावत आहे. अनेक जण बोलून सुद्धा दाखवत आहेत की उद्धव ठाकरेंवर आमचं प्रेम आहे ही गोष्ट खरी आहे, आम्ही त्यांच्याबरोबर निष्ठावान आहोत हेही गोष्ट खरी आहे, पण राजकारणामध्ये प्रेमापेक्षा निष्ठेपेक्षा सुद्धा राजकारणामध्ये टिकून राहणे ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते. आणि असं टिकून राहण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्याकडून जे काम, जी कृती व्हायला हवी, जी ताकद मिळायला हवी किंवा त्यांनी जी लोकांमध्ये मिसळण्याची भूमिका घ्यायला हवी, ते भूमिका जर ते घेत नसतील तर आपल्या भविष्याच्या राजकीय आयुष्याचं काय होईल अशा पद्धतीची चिंता या सर्व त्यांच्या आमदारांना आणि त्यांच्या खासदारांना आता सध्या लागलेली आहे. शिवाय त्यांचे जे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, अगदी ग्रामीण भागापासून ते मुंबईपर्यंत त्यांचे जे पदाधिकारी आहेत, या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता राजकीय आधार आपला नेमका कोण आहे, आपण आपली कामं कोणाकडे घेऊन जायची, कोणाच्या राजाश्रयाखाली आपण आपला सगळा पुढचा व्यवसाय पाणी करायचं, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांच्याही मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि या सगळ्यावर उत्तर म्हणून उद्धव ठाकरे यांनी पराभवाच्या नंतर सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचं नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं होतं, तशी सुरुवात करणं महत्त्वाचं होतं, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाणं महत्त्वाचं होतं, मेळाव्यांचं आयोजन करणं महत्त्वाचं होतं, त्या मेळाव्यामध्ये लोकांचं ऐकून घेणं हे महत्त्वाचं होतं. परंतु उद्धव ठाकरेंच्या ज्या सभा आपण पाहिलेल्या आहेत त्या सभेमध्ये लोकांना बोलण्याची संधीच नसते. अगदी उद्धव ठाकरे येतात आणि मग त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये ते लोकांना संदेश देऊन निघून जातात. खरं म्हणजे आता राजकारण पूर्णपणे बदललेलं आहे. बदललेल्या राजकारणाची कूस धरण्याची सवय ज्या लोकांना असेल ते लोक यशस्वी होतील भविष्याच्या काळामध्ये. अन्यथा बदलत्या राजकारणाचा स्वीकार न करता माझंच खरं आहे, मी म्हणतो ते तोच सूर्य आणि तो जयद्रथ अशा प्रकारची भाषा आता चलत नाही. आता जमिनीवर उतरून घराघरापर्यंत पोहोचून काम करणाऱ्या लोकांचं आता राजकारण उरलेलं आहे. अगदी राणा भीमदेवी थाटाची भाषणे ऐकून लोक मतं देत नाहीत हे राज ठाकरे नाही महाराष्ट्रामध्ये कळलेलं आहे. महाराष्ट्राच्या निवडणुका कशा झाल्या, निवडणुकीत फ्रॉड झाला का न झाला त्यावर न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. त्याचा निर्णय जो काही समोर यायचा असेल तो येईल. जर फ्रॉड झाला असेल तर फ्रॉड झाला याचे पूर्ण पुरावे न्यायालयाकडे देणं, न्यायालयाकडून तशा पद्धतीचा निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु राजकारणामध्ये राजकीय पक्षाचे प्रमुख म्हणून, राजकीय पक्षाचे नेते म्हणून ज्या पद्धतीनं लोकांच्यामध्ये मिसळणं गरजेचं असतं ती पद्धतच विरोधकाकडे, खास करून महाविकास आघाडीकडे दिसत नाही. काँग्रेसचे निवडून आलेले जे काही आमदार आहेत, जे काही खासदार आहेत, तेही फारसं काही पुन्हा पक्षाला बळ देण्यासाठी काही रस्त्यावर उतरल्याचं कुठं दिसत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाची सुद्धा तीच अवस्था आहे. आणि उद्धव ठाकरेंचं तर काय आता अवघडच होऊन बसलंय की त्यांच्या भाषेमध्ये काही बदल होत नाही, त्यांच्या कृतीमध्ये काही बदल होत नाही आणि मुंबईत बसून महाराष्ट्राचं राजकारण कधीच शक्य नसतं. महाराष्ट्रामध्ये राजकारण करायचं असेल तर महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये पोचलंच पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर नाळ आपली पूर्णपणानं असली पाहिजे. कार्यकर्त्यांचे प्रश्न आपण समजून घेतले पाहिजेत, जनतेच्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा घडवून आणली पाहिजे. अहो, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे आपण गप्प आहात ही गोष्ट महाराष्ट्राला अजिबात आवडलेली नाही. तुम्ही पुढे यायला पाहिजे होतं आणि पुढे येऊन एक आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभा करायला पाहिजे होतं. तसंच ते शरद पवारांनी सुद्धा उभा करायला पाहिजे होतं, तसंच ते nanapatole यांनी सुद्धा उभा करायला पाहिजे होतं. एकदा टीव्हीच्या समोर एखाद दुसरी बाईट देऊन आपलं काम संपलं अशा भूमिकेमध्ये आपण नेहमी राहता आणि त्यामुळेच आपल्याला पराभवाची ही सगळी फळं चाखावी लागतात. भविष्यामध्ये उध्दव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला काही फार चांगले दिवस येतील असं मला स्वतःला वाटत नाही. त्याचं कारण ते स्वतः आहेत, त्यांची भूमिका ते बदलायला तयार नाहीत, त्यांचे विचार ते बदलायला तयार नाहीत, त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीपासून ते तुजबरी बाजूला हटायला तयार नाहीत. त्यामुळं त्यांचा पक्ष महाराष्ट्रामध्ये पुन्हा वाढेल की वाढणार नाही अशा प्रकारचा एक फार मोठा प्रश्न आहे. भविष्यामध्ये कुठल्याही किमतीमध्ये उरलेली जी शिवसेना आहे उध्दव बाळासाहेब ठाकरे यांची, ही शिवसेना पूर्णपणे गिळंकृत करायची असा निर्णय महायुतीच्या नेत्यांनी केलेला आहे. eknathshinde एक ना एक दिवस शिवसेनेचे हे बाकीचे जे खासदार आहेत उद्धव ठाकरेंचे, हे खासदार पूर्णच्या पूर्ण पळवतील आणि आमदारसुद्धा पूर्णच्या पूर्ण पळवतील. यामध्ये आता कसल्याच पद्धतीची शंका महाराष्ट्राच्या मनामध्ये उरलेली नाही. उद्धव ठाकरे जर लगेच सावध झाले नाहीत आणि त्यांनी आपली भूमिका बदलली नाही, आपले विचार बदलले नाहीत, महाराष्ट्राचं आजचं राजकारण समजून घेतलं नाही किंवा नव्या युगाचं जे राजकारण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुरू झालं आहे ते समजून घेतलं नाही तर त्यांना भविष्यामध्ये फार चांगले दिवस येतील असं मला स्वतःला वाटत नाही. arvindkejriwalसारखा अत्यंत विद्वान स्वतःला समजणारा माणूस किंवा मी देशाचं राजकारणच बदलून टाकण्यासाठी राजकारणामध्ये आलेलो आहे, मला काहीही नको अशा प्रकारची अशा आरोळ्या ठोकणाऱ्या arvindkejriwalला दिल्लीच्या मतदारांनी धूळ चारलेली आहे. त्याचं कारण होतं अरविंद केजरीवालांचा अहंकार, त्याचं कारण होतं अरविंद केजरीवालांचा अतिताईपणा, त्याचं कारण होतं अरविंद केजरीवालांची भाषा, त्याचं कारण होतं अरविंद केजरीवालांचं माझ्यापेक्षा सगळ्यांपेक्षा मी शहाणा आहे आणि बाकी सगळे मूर्ख आहेत अशी त्याची जी भूमिका होती केजरीवालांची, त्या सर्व भूमिकेचा परिणाम म्हणून त्यांचा पराभव दिल्लीमध्ये झालाय. उद्धव ठाकरेंनी या सगळ्या गोष्टीकडं जबाबदारीनं अभ्यासू पद्धतीनं पाहिलं पाहिजे आणि याचा अभ्यास केला पाहिजे, अन्यथा भविष्यामध्ये उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेची फार बदतर हाल होण्याची शक्यता आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.